Adhyay 25. अध्याय पंचवीस वाचण्याचे फळ. अंगी विनम्रता बाणेल, वृत्ती निरहंकार होईल. अध्याय पंचवीसावा. ब्राह्मणांचा जयपत्राचा हट्ट. श्री गणेशाय नमहा. सिद्ध नामधारकाला म्हणाला, वत्सा, मी तुला श्री गुरूंची पुढील लीला सांगतो, ती आता तू लक्षपूर्वक ऐक. बिदुरा नगरीचा यवन राजा क्रूर, प्राणीहिंसा करणारा आणि ब्राह्मण द्वेष्ट्या होता. तो राजसभेत ब्राह्मणांमध्ये वादविवाद घडवून आणायचा. विद्वान ब्राह्मणांना बोलावून मला वेदांचा अर्थ समजावून सांगा, मी तुम्हाला भरपूर द्रव्य देईन असे तो त्यांना सांगायचा. त्यांच्यापैकी जे ज्ञानी असायचे ते आम्ही वेदज्ञ नाही असे म्हणून निघून जायचे. पण जे लोभी असायचे ते त्या दुष्टापुढे वेद पठण करायचे. मग यज्ञकांडाचा अर्थ ऐकून तो म्हणायचा, तुम्ही हिंदू दुसऱ्यांना दोष देता, तुमच्या यज्ञात पशुहत्या चालते, मग आम्ही पशुहिंसा केली तर काय बिघडले? ते ऐकून ब्राह्मण गप्पच बसत. असे असले तरी तो विद्वानांचा सन्मान करायचा. त्यामुळे वेदशास्त्रात पारंगत असलेले देशोदेशीचे अनेक ब्राह्मण द्रव्य लालसेने त्याच्याकडे जायचे. एकदा दोन ब्राह्मण राजदरबारात आले व म्हणाले, राजा, आम्ही तिन्ही वेद उत्तम जाणतो. वाद विवादात आम्हाला जिंकील असा तोलामोलाचा पंडित अजून तरी आम्हाला भेटलेला नाही. तुमच्या नगरात किंवा तुमच्या राज्यात कोणी श्रेष्ठ वेदज्ञ असल्यास चारी वेदांवर चर्चा घडवून आणावी. राजाने नगरातील सर्व विद्वज्जनांना तत्काळ पाचारण केले व म्हणाला, तुम्ही यांच्याशी चर्चा करा, जे जिंकतील त्यांना मी भरपूर बेदागी देईन. तेव्हा आलेले ब्राह्मण म्हणाले, आम्ही यांच्याशी काय वाद घालणार? प्रकांड पंडित असा यांचा सर्वत्र दबदबा आहे. तेव्हा राजाने त्या दोघांचा मोठा गौरव केला. त्यांना ब्रह्मवृंदाचे प्रमुख म्हणून घोषित केले. राजाकडून प्रतिष्ठा मिळाल्याने त्या दोघांना मोठा गर्व झाला. ते राजाला म्हणाले, येथे कोणीही आमच्याशी वाद घालत नाही, मग आमचे श्रेष्ठत्व कसे सिद्ध होणार? आमचे आम्ही दिग्विजयासाठी जातो. आम्ही सर्वत्र हिंडून ब्राह्मणांशी वाद घालू. त्यात पराभूत होणारे व वाद न घालता आमचे श्रेष्ठत्व मान्य करणारे अशा सर्व विद्वानांकडून आम्ही जयपत्रे घेऊ.
तुम्ही तसे अधिकारपत्र आम्हाला द्या. त्यांच्या विनंतीला मान देऊन राजाने तशा आशयाचे राजमुद्रित अधिकारपत्र त्यांना दिले. राजाज्ञेने ते दोन्ही तामसी ब्राह्मण गावोगावी हिंडून जयपत्रे लिहून घेऊ लागले. फिरत फिरत ते दक्षिणेस भीमातीरी वसलेल्या कुमसी गावी आले. तेथे त्रिविक्रम भारतीचे नाव कळले. ते दोघे त्याच्या भेटीस गेले व म्हणाले, तुम्ही स्वतःला त्रिवेदी म्हणविताना मग आमच्याशी वाद घाला, नाहीतर जयपत्र लिहून द्या. तेव्हा त्रिविक्रम भारती म्हणाला, मी अज्ञानी संन्यासी भिक्षेवर जगतो. मी वेदज्ञ असतो तर राजाकडून मान मिळवून तुमच्यासारख्या ऐश्वर्यात व आरामात राहिलो असतो. तुम्ही खूप थोर आहात, माझ्याशी काय वाद घालता? तेव्हा ब्राह्मणांना राग आला. त्यांनी आपल्याकडील जयपत्रे दाखवली व म्हणाले, त्रिविक्रम भारती, आम्ही थोरच आहोत. तुम्हाला वाद घालायचा नसेल तर जयपत्र लिहून द्या. त्याने ब्राह्मणांना खूप समजावले, पण ते ब्राह्मण काही ऐकेनात. त्रिविक्रम भारतीचा नाईलाज झाला. ब्राह्मणांचा अपमान करणाऱ्या आणि ज्ञानमदाने उन्मत्त झालेल्या या ब्राह्मणांना धडा शिकवलाच पाहिजे असा विचार करून तो म्हणाला, द्विजवर्य, माझे गुरु नृसिंह सरस्वती सध्या गाणगापुरास आहेत. तुम्ही तेथे आला तर मी त्यांच्या समोरच जयपत्र लिहून देईन. ते मान्य करून दोघेही मेण्यातून गाणगापुरास आले. त्रिविक्रम भारतीने श्री गुरूंना सर्व वृत्त सांगितले. तेव्हा श्री गुरु मंदस्मित करून त्या ब्राह्मणांना म्हणाले, अहो, आम्ही संन्यासी आहोत. आम्हाला वादविवादात जराही स्वारस्य नाही. आमच्याशी वाद घालून तुम्हाला काय मोठेपणा मिळणार? ब्राह्मण म्हणाले, जयपत्र मिळविणे ही आमची प्रतिष्ठा आहे. आम्ही चारे वेद जाणतो. आमच्यासमोर महाविद्वानांची टाळ शिजली नाही तेथे तुमच्यासारख्या संन्याशांची काय मिजास? बऱ्या बोलाने चर्चा करा, नाहीतर हरले असे लिहून द्या. श्री गुरु म्हणाले, द्विजवर्य, एवढा गर्व बरा नाही. गर्वाने भल्या भलांना किती दुःख संकटांना तोंड द्यावे लागले याचे पुराणांमध्ये अनेक दाखले आहेत. अहो, वेद अनंत आहेत, ज्यांचा ब्रह्मादिकांना थांग लागत नाही तेथे तुम्ही आम्ही काय चर्चा करणार? तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणविताना मग वेदांताविषयी तुम्हाला काय माहीत आहे ते तरी कळू देत. त्यावर ब्राह्मण गर्वाने म्हणाले, आम्हाला तिन्ही वेदांची सांग संहिता येते. नामधारका, ब्राह्मणांचे बोलणे ऐकून श्री गुरूंनी त्यांना काय उत्तर दिले ते मी पुढे सांगतो, तू ते लक्षपूर्वक ऐक. अध्याय पंचवीसावा संस्कृत भाषेमध्ये.
श्री गणेशाय नमहा. जय जयाजी सिद्धमुनी, तुची गुरु शिरोमणी, साक्षी येतसे अंतकरणी, बोलिला माते परमार्थ. ऐसा कृपाळू परमेश्वर आपण झाला अवतार, एरा दिसत तसे नर तेची अज्ञानी प्रत्यक्ष. तया त्रिविक्रम भारतीसी दाविले रूप प्रत्यक्षेंसी, पुढे कथा वर्तली कैसी निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अगम्य लीला, सांगताना सरे बहुकाळा, साधारण मी सांगत असे. समस्त लीला सांगता विस्तार होईल बहुकथा, या कारणे कच्चिता निरूपित असे बाळका. पुढे अपूर्व वर्तले एक, ऐक शिष्या नामधारक, विदुरा नामे नगर एक, होता राजा यवन तेथे. महाक्रूर ब्रह्मद्वेषी सदा करी जीवहिंसी, चर्चा करवी ब्राह्मणांसी, वेद म्हणवी आपणा पुढे. विप्रांसी म्हणे यवन, जे का असती विद्वज्जन, आपुल्या सभेंत येऊन वेद सर्व म्हणावे. त्याते द्रव्य देईन बहुत सर्वांमध्ये मान्यवंत, जो का सांगेल वेदार्थ विशेष त्याची पूजा करू. ऐसे ऐकुनी ज्ञानीजन नेनो म्हणती वेद आपण, जे का असती मतिहीन कांक्षा करीती द्रव्याची. जाऊन या म्लेंछा पुढे वेदशास्त्र वाचिती गाढे, म्लेंछ मनी असे कुडे ऐकी अर्थ यज्ञ कांडाचा. म्हणे विप्र यज्ञ करीती पशुहत्या करणे रीती, आम्हा म्लेंछा ते निंदिती पशु वदिती म्हणोनिया. एनेन परी ब्राह्मणासी निंदा करी बहुवसी, योग्यता पाहून द्विजवरांशी अपार द्रव्य देत असे. एनेन परी तो यवन देतो द्रव्य म्हणून, ऐकते झाले सकळ जन देशोदेशी विप्रवर्ग. वेदशास्त्री निपुण द्रव्यावरी ठेवूनी मन, भेटीसी जाती ब्राह्मण वेद म्हणती यवना पुढे. ऐसे मंद मती विप्र त्यांची जोडी यमपुर, मदोन्मत्त दुराचार तेच इष्ट कलीचे. एनेन परी वर्तमानी वर्तत असता एके दिनी, मंद भाग्य विप्रदोनी येऊनी भेटले राया. वेदशास्त्र अभिज्ञाती तीन वेद जाणो म्हणती, तया यवना पुढे कीर्ती आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी कोणी नाही आम्हा सरसी, वाद करावया वेदांसी नसती चारी राष्ट्रांत. असती जरी तुझ्या नगरी त्वरित येथे पाचारी, आम्हा सवे वेदचारी चर्चा करावी द्विजांनी. विप्रवचन ऐकोनी राजा पडला अभिमानी, आपुल्या नगरचे विप्र आणुनी समस्तांते पुसे तो.
राजा म्हणे समस्तांसी, चर्चा करावी तुम्ही यासी. जे जिंकिती तर्केसी त्यांसी अपार द्रव्य देऊ म्हणे. ऐकोनिया ज्ञानीजन म्हणती म्लेच्छा लागून, आम्हा योग्यता नाही जाण या ब्राह्मणांते केवी जिंकू. आम्हामध्ये हेची श्रेष्ठ विप्र दोघे महासुभट, यांते करोनी प्रगट मान द्यावा महाराज. ऐसे म्हणती द्विज समस्त. ऐकोनी राजा मान देत, वस्त्रे भूषणे देई विचित्र गजावरी आरूढविले. आरूढवोनी हस्तीवरी मिरवा म्हणे आपुल्या नगरी. नाही विप्र यांचे सरी हेची राजे विप्रांचे. आपण राजा यवनांसी हे दुजे राजे द्विजांसी. ऐसे भुसुर तामसी म्लेंच्या पुढे वेद म्हणती. महातामसी ते ब्राह्मण द्विजांते करुनिया दूषण. राजे म्हणविती आपण तया यवन राज्यांत. ऐसे असता वर्तमानी विप्र मदांधे व्यापुनी राजा पुढे जाऊनी विनविताती परियेसा. विप्र म्हणती रायासी, आम्हा योग्यता बहुवसी. न मिळे एखादा वादासी वृथा झाले शिकोनिया. आमुचे मनी बहु आर्ता करणे वाद वेदशास्त्री. निरोप देई जाऊ आता विचारू तुझ्या राष्ट्रांत. जरी मिळेल एखादा नरू तयासवे चर्चा करू. न मिळे तैसा द्विजवरू जयपत्र घेऊ ब्राह्मणांचे. राजा म्हणे तयांसी जावे राष्ट्रीय त्वरितेंसी. पराभवावे ब्राह्मणांसी म्हणून निरोप देता झाला. यवनाचे आज्ञेंसी निघाले द्विज वर तामसी. पर्यटन करिता राज्यासी गावोगावी विचारिती. गावोगावी हिंडती जयपत्रे लिहून घेती. ऐसी कवना असे शक्ती तयां सन्मुख उभे राहावे. समस्त नगरे हिंडत पुढे गेले दक्षिण पंथ. भीमा तीरी असे विख्यात कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणूनी. त्यासी येती वेद तिन्ही अनेक शास्त्री अभिज्ञ तो. महामुनी कीर्तिमंत म्हणून सांगती जन समस्त. ऐकते द्विज मदोन्मत्त गेले तया मुनी पासी. जाऊनी म्हणती तयासी त्रिवेदी ऐसे म्हणविसी. चर्चा करावी आम्हांसी अथवा द्यावे हारी पत्र. विप्रवचन ऐकोनी म्हणतसे त्रिविक्रम मुनी. आम्ही नेनो वेद तिन्ही अथवा नये वेद एक.
जरी जाणो वेदशास्त्र तरी का होतो अरण्य पात्र. वंदन करीते राजे सर्वत्र तुम्हा सारखे भोग करीतो. नेनो म्हणोनी अरण्यवासी वेश घेतला मी संन्यासी. आम्ही भिक्षुक तापसी तुम्हा समान नव्हे जाना. हारी अथवा जिंकून नाही तयाचा अभिमान. तुम्ही उत्कृष्ट विद्वज्जन आम्हा सवे काय वाद. ऐकोनी मुनींचे वचन तव का आले ते ब्राह्मण. आम्हा सवे वाद कवन घाली ऐसा त्रिभुवनी. हिंडत आलो अवघे राष्ट्र आम्हा समान नाही नर. म्हणून दाखविती जयपत्र असंख्यात परियेसा. येनेन परी आपणांसी जयपत्र द्यावे विशेषी. अभिमान असल्यास मानसी करी वाद म्हणताती. अनेक परी ब्राह्मणांसी सांगे मुनी विनयेंसी. ऐकतीना द्विज महाद्वेषी मागती जयपत्र आपुले. त्रिविक्रम महामुनी आपुले विचारी अंतकरणी. याते न्यावे गाणगाभुवनी शिक्षा करणे द्विजांते. विप्र मदांधे व्यापिले अनेक ब्राह्मण धिक्कारिले. त्याते करणे उपाय भले म्हणून योजिले मनांत. त्रिविक्रम म्हणे विप्रांसी चला गाणगा भुवनासी. तेथे देईन तुम्हांसी जयपत्र विस्तारे. तेथे असती आपुले गुरु तयांपुढे पत्र देईन निर्धारू. अथवा तुमच्या मनींचा भारू शमन करू म्हणे देखा. ऐशी निगुती करुनी निघाला त्रिविक्रम महामुनी. सवे येती विप्रदोनी आंदोलिके बैसोनिया. मूढ ब्राह्मण अज्ञानी यतीश्वरा चालवोनी. आपण बैसले सुखासनी म्हणून अल्पायुषी झाले. पावले तया गाणगापुरा जे का स्थान गुरुवरा. रम्य स्थान भीमातीरा वास नरसिंह सरस्वती. नमन करुनी श्री गुरुसी विनवी मुनी भक्तींसी. कृपा मूर्ती व्योमकेशी भक्त वत्सला परमपुरुषा. जय जयाजी जगद्गुरु निर्गुण तुची निर्विकारू. त्रयमूर्तीचा अवतारू अनाथांचा रक्षक. दर्शन होता तुझे चरण उद्धरे संसारा भवार. नेमती मूढ अज्ञानजन अधोगतीचे ते इष्ट. सद्गतीत कंठ झाला रोमांच अंगी उठला. नेत्री बाष्प आनंद झाला माथा ठेवी चरणावरी. नमन करी तांची मुनीश्वरा ते उठविले श्री गुरुनाथे. आलिंगोनी करुणावक्त्रे पुसताती वृत्तांत.
श्री गुरु पुसते त्रिविक्रमासी, आलेंत कवनी कार्यासी, विस्तारोनी आम्हासी निरोपावी मुनिवरा. श्री गुरुचे वचन ऐकोनी सांगतसे त्रिविक्रम मुनी, मदोन्मत्त विप्रदोनी आले असती चर्चेसी. वेदशास्त्री मीमांसे म्हणती चर्चा करू हर्षे, वेदचारी जिव्हाग्रीवसे म्हणती मूढ विप्र दोनी. जरी न करा चर्चेसी पत्र मागती हारीसी, अनेका परितयांसी सांगता न ऐकती उन्मत्त. म्हणून आलो तुम्हा जवळी, तुम्ही श्री गुरु चंद्रमौळी, तुमचे वाक्य असे बळी तेनेन परी निरोपावे. मुनिवचन ऐकोनी श्रीगुरु म्हणती हास्यवदनी, आले होते विप्रदोनी ताते पुसते वृत्तांत. श्रीगुरु म्हणती विप्रांसी, कवन आलेंत कार्यासी, वाद कायसा आम्हासी, लाभ काय वादे तुम्हा. आम्ही तापसी संन्यासी, आम्हा हारी कायसी, काय थोरी तुम्हासी, जय होता यती सवे. श्री गुरु वचन ऐकोनी बोलताती विप्र दोनी, आलो पृथ्वी हिंडोनी समस्त विप्र जिंकित. नव्हे कोणी सन्मुख वेद चर्चा परांगमुख, म्हणून पत्रे अनेक काढूनिया दाखविली. एनेन परी आम्हासी पत्र देता का सायासी, कोप आला त्रिविक्रमासी घेऊन आला तुम्हा जवळी. जरी असाल साभिमान तुम्हा सहित दोघे जर, वेदशास्त्रादी व्याकरण चर्चा करू म्हणती विप्र. आम्ही जाणो वेदचारी न होती कोणी आम्हा सरी, तुम्ही दोघे यतीश्वरी काय जाणाल वेदांत. श्री गुरु म्हणते विप्रांसी गर्वे नाश समस्तांसी, देवदानवादिकांसी गर्वे मृत्यू लादला जाना. गर्वे बळीसी काय झाले बाणासुरासी फळ आले, लंकानाथ गौरव केले वैवस्वत क्षेत्रासी. कवन जाणे वेदांत ब्रह्मादिका न कळे अंत, वेद असती अनंत गर्व वृथा तुम्ही करिता. विचार आला आपुले हित तरी सांडा सर्व भ्रांत, काय जाणता वेदांत चतुर्वेदी म्हणविता. श्री गुरुचे वचन ऐकोनी गर्वे दाटले बहुमनी, जानो आम्ही वेद तिन्ही सांग संहिता परियेसा. येनेन परी श्री गुरुसी बोलती ब्राह्मण परियेसी, सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व पुढे वर्तले. वेदचारी आदिअंती श्री गुरु ब्राह्मणा निरोपिती, सांगे नैका एकचित्ती म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत त्रिविक्रम मुनी विख्यात, विप्र जयपत्र मागत ते चरित्र वर्णिले. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे द्विज प्रशंसा नाम पंचविंशो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या ऐंशी. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.